हॅलो, नमस्कार. सगळ्या गोडताईंचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजत असेल तर मी काय सांगणार आहे, तर मी आज तुम्हाला alfin gaounचं कलेक्शन दाखवणारच आहे. पण त्याआधी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते की तेजूताईंनी आपल्याकडून जी साडी ऑर्डर केली होती तर ती साडी ऑर्डर केल्यानंतर त्यांनी माझा नंबर पिन पोस्ट केलेला आहे. तर dress हा जे तुम्हाला dress शिवून पाहिजे आहेत त्या काजल ताईकडून तुम्ही dress शिवून घ्या. मी फक्त त्यांनी माझ्याकडून साडी परचेस केली होती त्यासाठी त्यांनी माझा नंबर पिन पोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला साडी आवड आवडत असेल किंवा साडी घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर आपण लाईव्हद्वारे त्याचबरोबर व्हिडिओद्वारे माझ्याकडे जे काही कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तेजूताई सॉरी काजलताईंनी साडी घेतल्यामुळं तुम्हाला असं कन्फ्यूज झालं की dress पण मी शिवते, तो काजलताईचा नंबर आहे, तर तो काजलताईचा नंबर नाही, तो माझा नंबर आहे. कारण त्यांनी साडी साडी माझ्याकडून परचेस केली होती त्यामुळे त्यांनी माझा नंबर त्या ठिकाणी पिनपोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला साड्यांचं, gaounचं, dressचं कलेक्शन असेल पाहायचं असेल, नवनवीन असं डेली कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर आणि छान असा alfin gaoun. तेजूताई हा सॉरी काजलताई ह्या dressचा बिझनेस म्हणजे स्वतःचा ब्रँड बनवत आहेत. म्हणजे स्वतः कपडे जे आहेत ते फॅब्रिक घेतात आणि त्याचे तुम्हाला वन पीस म्हणा, थ्री पीस म्हणा किंवा बटवे म्हणा, असे वेगवेगळ्या प्रकारचं ब्रँडेड वस्तू त्या बनवून सेल करतात. परंतु मी माझा स्वतः साडीचा आणि रेडीमेड गारमेंट शॉप असल्यामुळं मी थ्री पीसचे dress जे आता मी आज वेअर केलेला आहे तो अशा प्रकारचा थ्री पीसचा dress वगैरे, त्याचबरोबर alfin gaoun असं वेगवेगळं लेडीजचं जे आपला आहे ते मी सेलिंग करते. माझा भरपूर जुना असा बिझनेस आहे, परंतु मी ऑनलाईन आत्ता स्टार्टअप केलेला आहे. नवीन स्टार्टअप केले असताना काजलताईंनी मला एक सपोर्ट म्हणून त्यांनी माझ्याकडून एक साडी परचेस केलेली होती. तर झाला विषय तो, तर सगळ्यांनी फक्त साडी dress पाहिजे असेल तर मला नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा. मी या ठिकाणी नंबर तुम्हाला पिन पोस्ट करते आणि व्हिडिओमध्ये देखील नंबर सांगते की तुम्हाला साडी किंवा dress जे काही आवडेल ते तुम्ही त्या नंबरवर बुकिंग करू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय सुंदर आणि छान असा alfin gaounचं कलेक्शन. आपल्याकडे तीन फॅब्रिकमध्ये एकूण gaoun भेटतात, तर त्याच्यामध्ये alfinचे gaoun भेटतात, त्याचबरोबर कॉटनचे gaoun भेटतात आणि त्याचबरोबर क्रशचे gaoun भेटतात. अशा प्रकारे तीन वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये gaoun आहेत. तिन्ही फॅब्रिकचे प्राइस आणि क्वालिटी ही वेगवेगळी आहे. gaoun तिन्ही फॅब्रिकची क्वालिटी आणि जे आहे फॅब्रिक पण वेगळं आहे आणि डिझाईन पण तिन्ही फॅब्रिकच्या वेगवेगळ्या आहेत. ज्या कुठल्या आवडतील त्या तुम्हाला मी या ठिकाणी शो करते. जे कुठलं फॅब्रिक तुम्हाला आवडेल किंवा जी कुठली डिझाईन आवडेल ते तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. अतिशय सुंदर आणि छान असं gaoun आहे. तर बघून घ्या, पहिला मी तुम्हाला दाखवत आहे alfinचा gaoun. अतिशय सुंदर असा व्ही नेकमध्ये alfinचा gaoun आहे. त्याला पिंक कलरची बॉर्डर देण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असे बॉर्डर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी गोटापट्टीची लेस आहे. हा alfin चा gaoun आहे. एकदम क्वालिटी वाव असणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्राइसमध्ये हे gaoun मिळतात, परंतु आपल्याकडे थ्री फिफ्टी फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हा gaoun भेटणार आहे. क्वालिटी एकदम अतिशय सुंदर आणि छान अशी ही alfin गाऊनची क्वालिटी राहणार आहे. वाव अशी ही क्वालिटी alfin गाऊनची राहणार आहे. सुंदर असा पीस आहे. नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि त्याला पिंक कलरची बॉर्डर आलेली आहे. यामधले जे कलर्स आहेत ते मी तुम्हाला शो करते. अतिशय सुंदर असे कलर्स आहेत. वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळ्या डिझाईन या ठिकाणी आहेत. सर्व डिझाईन आणि कलर ते वेगवेगळे आहेत. त्यानंतरचा हा आहे ब्लॅक कलर. ब्लॅकला मेहंदी आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. व्ही आकाराचा गळा आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. दिलेल्या बुकिंग नंबरला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप करून dress अवेलेबल आहे का ते मला विचारायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सॉरी ड्रेसच आलं, gaoun अवेलेबल आहे का विचारायचं आहे आणि परचेस करायचं आहे. सुंदर असा हा alfin चा दुसरा आहे ब्लॅक कलर. सगळ्यांना आवडेल असा सुंदर असा ब्लॅक कलर. त्यानंतरचा आहे अतिशय सुंदर असा हा मरून कलर. मरून कलरला मोरपंखी कलरचा नेक देण्यात आलेला आहे. टसल्स आहेत. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. क्वालिटी एकदम ऑसम जाणार आहे. सुंदर अशी क्वालिटी आहे. सगळ्यांचा फेवरेट आहे ब्लॅक. ब्लॅकला रेड कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. व्ही आकारामध्ये त्याचा नेक देण्यात आलेला आहे. ब्लॅकला व्ही आकारात नेक देण्यात आलेले आहे. अतिशय सुंदर असा हा dress आहे. फक्त सॉरी gaoun आहे. फक्त आणि फक्त थ्री फिफ्टीमध्ये बुक करायचा आहे. ओनली थ्री फिफ्टीमध्ये बुक करायचा आहे. सर्व गाऊनची डिझाईन एकच आहे. फक्त जे नेक आहे त्याचा कलरवरून तुम्हाला बुकिंग करायचा आहे. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. थोडासा ग्रेश नेव्ही ब्ल्यू कलर आहे. थोडासा ग्रेश नेव्ही ब्ल्यू कलर आहे. अतिशय सुंदर असा व्ही नेक आहे. त्यानंतरचा आहे अतिशय सुंदर असा मरून कलर. मरूनला मेहंदी आणि मोरपंखी कलरचा नेक आलेला आहे. मेहंदी आणि मोरपंखी कलरचा नेक आलेला आहे. वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर दिसणार आहे. फॅब्रिक रफ अँड टफ आहे. तुम्ही कसंही यूज करा, अजिबात खराब होणार नाही. alfin चं फॅब्रिक अतिशय सुंदर आणि हेवी क्वालिटीमध्ये alfin चं फॅब्रिक येतं. क्वालिटी एकदम सुंदर असते, ऑसम क्वालिटी असते. फक्त आणि फक्त बाहेर फोर हंड्रेड फोर फिफ्टीला तुम्हाला alfin चे gaoun मिळतात. तुम्ही शॉपमध्ये जावा, व्हिजिट करा, त्यावेळेस तुम्हाला गाऊनचा रेट लक्षात येईल. परंतु ही क्वालिटी बघा, अतिशय सुंदर आणि जबरदस्त क्वालिटी आहे. ज्यांना कोणाला आवडते त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असं gaoun आहे. त्यानंतर कॉटनचं दाखवते. समर स्पेशल कॉटन gaoun दाखवते. ज्यांना कोणाला कॉटनचे आवडतात त्यांनी कॉटनचे नक्की बुक करा. कॉटनचे पण gaoun अतिशय सुंदर आहे. बाटिक बांधणी प्रिंटमध्ये हे आहेत. बाटिक बांधणी प्रिंटमध्ये gaoun आहेत. अतिशय सुंदर असे थ्री हंड्रेड रुपीजमध्ये हे बुक करायचे आहेत. ओनली थ्री हंड्रेड रुपीजमध्ये हे कॉटनचे gaoun तुम्हाला बुक करायचे आहेत. अतिशय सुंदर असे gaoun आहेत, बघून घ्या. थ्री हंड्रेड रुपीजमध्ये बुक करायचं आहे. पूर्ण याच्यावर अशा प्रकारची बाटिक बांधणी प्रिंट जाणार आहे. वाव असा पिंक कलर राहणार आहे. सुंदर असा पिंक कलर आहे. जो कुठला कलर आवडेल त्याला दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा, कारण कलेक्शन अतिशय कमी रेटमध्ये रिजनेबल प्राइसमध्ये तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि जास्तीत जास्त मैत्रिणींनी आपल्या व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, जेणेकरून नवीन मैत्रिणी जॉईन होतील. त्याचबरोबर आपण कधी कधी लाईव्हद्वारे देखील कलेक्शन तुम्हाला दाखवत असतो मैत्रिणींनो, त्यामुळे कधी कधी लाईव्ह पण आपला नक्की जॉईन करत जावा. दुपारी एक वाजता लाईव्ह असतो, सुंदर असं कलेक्शन असतं. असंच नवनवीन हटके कलेक्शन तुम्हाला मी नेहमी देण्याचा प्रयत्न करेल. हा आहे सुंदर आणि छान असा मोरपिसी कलर. बघा, जेवढा तुम्हाला फ्रेश दिसतो तेवढाच फ्रेश सुंदर असा मोरपिसी. म्हणजे असं नाही की मोबाईल आहे क्लॅरिटी आहे म्हणून डार्क दिसतो आणि फेंट येईल, असं अजिबात नाही. तुम्ही ट्रस्टेड ठेवून नक्कीच एकदा परचेस करा. क्वालिटी कशी येते ते मला बिनधास्त सांगा. क्वालिटी खराब खराब आली तरी देखील मला सांगू शकतात की नाही ताई आमच्या प्रोडक्टची क्वालिटी खराब आलेली आहे. असं नाही, एक पाच दहा रुपये कमी घेऊ ना जास्त घेऊ, परंतु क्वालिटी जबरदस्तच द्यायची. कारण एक कस्टमर आपल्याकडे दहा कस्टमर घेऊन येतं, त्यामुळे देतानाच क्वालिटी चांगल्या दर्जाची द्यायची. अतिशय सुंदर असा मोरपिसी कलर आहे. त्यानंतरचा आहे सुंदर आणि छान असा मरून कलर. बघा किती सुंदर दिसते मरून कलर. अतिशय सुंदर असा मरून कलर आहे, बाटिक प्रिंट मध्ये आहे. घातल्यानंतर एकदा दोनदा घातलं तरी पैसे वसूल असा हा gaoun आहे. अतिशय सुंदर असा मरून कलर, गळा पण तेवढा सुंदर असा दिलेला आहे. बघून घ्या कसला सुंदर नेक देण्यात आलेला आहे. सुंदर असा मरून कलर. त्यानंतरचा आहे सुंदर असा कॉफी कलर. अतिशय छान आणि सुंदर असा कॉफी कलर. हे आहेत कॉटन gaoun मधले कलेक्शन, कॉटन gaoun मधले कलेक्शन आहे. त्यानंतरचा पिंक दाखवलेलाच आहे. त्यानंतरचं दुसरं कलेक्शन आहे ते म्हणजे क्रश gaoun मधलं कलेक्शन असणार आहे. अतिशय सुंदर असं क्रश gaounचं कलेक्शन आहे. ते कुठले कुठले आहेत, कलर्स कोणते आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर बघून घ्या, हा आहे सुंदर आणि छान असा क्रश gaoun, सुंदर असा क्रश gaoun राहणार आहे. क्रशचा कपडा आहे, फॅब्रिक वाव आहे. याच्यामध्ये म्हणजे क्रश जरी असलं तरी अजिबात टोचणार नाही, कारण काय काय क्रश फॅब्रिक कसे येतात जे टोचतं किंवा खराब होतं, हे अजिबात तसं नाही. हे एकदम रफ अँड टफ क्रशचं फॅब्रिक असतं, हे अजिबात आकसत नाही किंवा न कलर जायचं असं एक न कलर जायचं असं बिंदास्त हे फॅब्रिक आहे, क्रश फॅब्रिकमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे हे टू इन आहेत, मदर gaoun पण आहेत आणि हे पण आहेत, दोन्ही पण आहेत. त्यासाठी तुम्ही दोन दोन्ही बुक करू शकता. फक्त आणि फक्त थ्री हंड्रेड फ्री शिपिंगमध्ये हे क्रश gaoun देखील तुम्हाला यूज करायचे आहेत. फक्त आणि फक्त तीनशे रुपये फ्री शिपिंग. मदर gaoun पण आहेत आणि ह्या पण आहेत, दोन्ही पण आहेत, मदर पण आहेत आणि आपण युजलेस पण आहेत, दोन्ही आहेत. रेड कलर, त्यानंतरचा सुंदर असा पिंक कलर. जेवढे तुम्हाला डार्क आणि फ्रेश कलर दिसतात तेवढेच डार्क आणि फ्रेश कलर आहेत. डिझाईन पण वाव आहे. प्रत्येक ह्याची डिझाईन आणि कलर बघा कसले सुंदर आहेत. त्यानंतरचा आहे हा सुंदर आणि छान असा ब्लॅक कलर. अतिशय सुंदर आणि छान असा ब्लॅक कलर आणि सगळ्यांचा आवडता असा नेव्ही ब्ल्यू कलर, सगळ्यांना आवडेल असा नेव्ही ब्ल्यू कलर. तर हे होतं क्रश फॅब्रिकमधील gaounचं कलेक्शन. तर जेवढं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय कमी रेटमध्ये, रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल अशी आशा व्यक्त करते. नवीन नवीन असं डेली कलेक्शन पाहायचं असेल तर ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. तर भेटूया उद्याच अशा आणखी नवीन आणि सुंदर असं कलेक्शनसोबत, व्हिडिओसोबत. त्याचबरोबर तुम्हाला माझे डेली ब्लॉग पाहायला आवडतील का ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला माझं डेली रुटीन पाहायचं का नाही पाहायचं ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझं डेली रुटीन काय आहे हे पाहायचं असेल तर एकदा नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर कधी कधी मी लाईव्हसाठी पोस्ट टाकत असते मैत्रिणींनो, तर ज्यावेळेस लाईव्ह असतो त्यावेळेस नक्कीच लाईव्ह जॉईन करत जावा. तर आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंटद्वारे सांगा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच असं छान आणि सुंदर अशा कलेक्शनसोबत.